मला वाटतंय आजच्या राईडमध्ये मी चुकीच्या लोकांसोबत आलोय. खरंच मी पुढच्या वेळेस येणारच नाही राईडला.
अरे हो हो, मी आता शिव्या घालणार होतो, म्हणलं वहिनी आले तर जाऊन द्या. काय म्हणतो भाऊ?
चला, रस्ता पूर्ण ऐंशी टक्के ना पाण्याचा आहे, पूर्ण पाण्यातूनच जावं लागतं. त्यात मी हा रायडिंग शूज घालून आलोय, हा सटकतोय. थांबा रे, आमच्यासाठी पण थांबा. पावणे सातला मला मीटिंग पॉईंटला पोहोचायचं आहे आणि मी राईड चालू केली आहे सहा वाजून वीस मिनिटांनी, म्हणजे मी ऑलमोस्ट भरपूर लेट आहे, कारण मला मीटिंग पॉईंटला पोहोचायला आहे ना तब्बल चाळीस मिनटं लागणार होते. आता मी थोडंफार अंतर कवर केलं आहे घरापासून, मी लेट कॅमेरा चालू केला तर पोहोचायचं आहे आणि भरपूर लेट झालं आहे. फोन येऊन गेला आहे मला ऑलरेडी एक, आणि अजून एक फोन मला नक्कीच येईल पोहोचेपर्यंत, कारण की मी भरपूर मागे, अजून मी फ्यूलसुद्धा भरलेलं नाही आहे. पण मीटिंग पॉईंटला जातो, त्याच्यानंतर पुढे पेट्रोल पंप आहे, तिथेच फ्यूल भरूया आपण. पुण्याची ही एक गोष्ट ना खूप आवडते की सिटीमध्ये एंटर करा किंवा सिटीच्या बाहेर एक्झिट करा, तुम्हाला डोंगर हे आजूबाजूला दिसणारच. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी बिना आंघोळीची राईड सुरू केल्यानंतर काही अंतर पार केल्यानंतर हे असं दृश्य जर तुमच्या समोर असेल तर सकाळी उठून राईड करायला वेगळीच मजा येते. त्यामुळे इतर दिवशी उठायला मला त्रास होतो, पण राईडच्या दिवशी मी ताडकने उठतो. <laughs> चला आता मला अजून जायचंय, दहा किलोमीटर आहे अजून माझा मीटिंग पॉईंट. ॲक्च्युली पिरंगुटला ठेवला आहे मीटिंग पॉईंट, कारण की पुण्यावरून सुद्धा एक रायडर येतात आपले गुरुजी, जे लडाख राईडला होते ते पुण्यावरून येतात, त्यामुळे मग आम्ही डायरेक्ट मीटिंग पॉईंट पिरंगुटलाच ठेवला. Thank God की आज मला विनयचा कॉल आला, नाहीतर आजची राईड मी कॅन्सलच करणार होतो, कारण की शॉप पण उघडायचं आहे, मी शॉपवर एकटाच असतो. तर येस, थोडा टाईम आपण आज कॉम्प्रोमाइज करतोय आणि राईड करतोय आज आपण. बघूया आता रिटर्न किती वाजेपर्यंत येतोय. सध्या तरी मला मीटिंग पॉईंटला पोहोचायचं आणि मला फ्यूल ब्रेकसुद्धा घ्यायचा आहे, कारण की मी पेट्रोल भरलेलं नाही आहे, काहीच तयारी केली नव्हती मी. सकाळी बाईक मी पार्किंगमधनं काढली, बाईकला मी कपडासुद्धा मारला नाही, फक्त सीट पुसले आणि बाईकवरती बसलोय आणि आलोय. हॅलो, एकच मिनटं, टर्नच घेतोय, घालू दे.
अरे ओ हो, मी आता शिव्या घालणार होतो, म्हणलं वहिनी आले तर जाऊन द्या. काय बोलतो भाऊ, जायचं का?
चला.
Thank you sir.
चला चला.
और आज के राइड पे भाई पांच में से तीन तो ब्लॉगर ही है, बाकी दो ब्लॉगर नहीं है. श्याम भाई और आनंद भाई ब्लॉगर नहीं है, बाकी सब ब्लॉगर.
Finally Rahul आला.
कुठे आहे आनंद सर?
ये ब्लॉगर और मैं भी ब्लॉगर.
आनंद सर कुठे?
तो गेला चिडून तुझ्यावर,
कॅश.
ते काय गाडी तिथे?
जाऊन बसलाय तिकडे.
काय ना, मला आज यायला लेट झालं, त्यामुळं मला सगळेजण ना बोलतायत. तर येस, आज राईडमध्ये आपल्यासोबत आहेत गुरुजी, श्याम, आनंद सर आणि विनय. चला निघूया इथून, कारण की मी ऑलमोस्ट अर्धा तास लेट केले. फायनली राईड सुरू करूया.
अरे, त्यांची स्टिक काढायची.
हां, तर येस, आज आपण राईडला चाललोय Ekole Valley पॉईंट. तर एकोले व्हॅलीला नाही जायचं आहे, Ekole Valley जिथनं दिसते त्या पॉईंटपर्यंत आजची राईड आहे. तर आजची राईड तर तसं मी यार इथं पण होतं, इथंच भरलं असतं पेट्रोल. ठीक आहे, आपलं पुन्हा ब्रेक घ्यायची गरज नाही पडली, नाही तर परत शिव्या खायला लागल्या असत्या. तर आपल्या राईडचं जे डेस्टिनेशन आहे ते मीटिंग पॉईंटपासून साठ किलोमीटर आहे. तर जास्त काही नाही, म्हणजे घरापासून जर अंतर पकडलं तर आजच्या राईडचं अंतर आहे नव्वद किलोमीटर आणि टोटल होईल एकशे ऐंशी किलोमीटर. तर ऑलमोस्ट आपल्याला अकरा वाजेपर्यंत हे सगळं कंप्लीट करायचं आहे. ब्रेकफास्ट करून मला शॉपवरती पोहोचायचं आहे. तर चला, राईडला सुरुवात झाली आहे, करूया एन्जॉय. मी आणलाय ना भाऊ रेनकोट आणि येस, थोडी थो थोडा थोडा पाऊस चालू झालाय. या थोड्या थोड्या पावसाने काय होतं ना, चिपचिप होती जास्त आणि चिखल जास्त होतो. <laughs> चिखलचा विषय नाहीये, विषय असा आहे की खाली जे रस्त्यावरची घाण आहे ना, ती टायर समोरच्या बाईकच्या टायरमुळे ना मागच्या रायडरच्या अंगावरती जाते आणि हेल्मेट वगैरे भरपूर घाण होतं आणि विजिबिलिटी कमी होते. <laughs> आणि हे हिमालयनचं पण एक आहे की समोरून चाला सगळा चिखल आपल्याच अंगावर येतो, म्हणजे रायडर जो बाईक चालवतोय त्याच्याच अंगावरती येतो. घे ना भाऊ मज्जा. याला काय अर्थ आहे, फ्युल ब्रेक मी तिकडं फ्युल भरून आलो, मी म्हटलं मला शिव्या नको. अच्छा रेनकोट घालायचंय का, ठीक आहे, मी पण रेनकोट घालून घेतो.
आज ना भिजायची इच्छा नाही आहे, त्यामुळे रेनकोट आणलं आहे. त्या दिवशी पण रेनकोट सोबतच होतं, पण त्या दिवशी भिजायची इच्छा होती आणि त्या दिवशी भिजल्यानंतर जे इरिटेशन झालं आहे ना, त्यामुळे मी आज रेनकोट घेऊन आलो आहे. मोबाईल इथंच ठेवला होता. चला निघूया इथून, झालं आहे आता सगळ्यांचं. ओ चला निघायचं का? आणि आपला गोप्रोसुद्धा मी वॉटरप्रूफ करून घेतला आहे. म्हणजे गोप्रो वॉटरप्रूफच असतो, पण जो काय आपला व्लॉगिंग सेटअप आहे ना त्याला वॉटरप्रूफ करण्याची खूप गरज असते. आणि मला लास्ट व्हिडिओमध्ये भरपूर जणांनी कमेंट केल्या आणि इंस्टावरती सुद्धा मला मेसेज आले की तू सेटअप विथ माईक वॉटरप्रूफ कसा केला. तर येस, ब्लू टॅक म्हणून एक गोष्ट आहे जी ॲमेझॉनवरती विकत भेटते इझिली, तर ती तुम्ही घेऊ शकता. इथे स्क्रीनवरती तुम्हाला फोटो येत असेल, अशा प्रकारे काहीतरी असतं ते. आणि काय पाऊस चालू झाला यार, कडक, विजिबिलिटी गॉन, पाऊस ऑन. आता धुकं पाऊस, मजा येणार आहे. खतरनाक पाऊस आहे, खतरनाक. समोर बघायचं का काय नजारा आहे यार, बघा धुकं बघा ते वरती, खतरनाक. या ताम्हिणीमध्ये ना तुम्ही महिनाभर जरी आलात ना तरी तुम्हाला इथली सगळी ठिकाणं फिरून नाही होणार, एवढी ठिकाणं आहेत इथं. Ekole Valley, कुंडलिका व्हॅली, त्यानंतर प्लस व्हॅली, त्यानंतर सावळ्या घाट, कुंड, देवकुंड, म्हणजे मला सुद्धा इतके नावं माहीत नाहीत, एवढे ठिकाणं इथं फिरायला आहेत. आंदरबन, आंदरबन ट्रेक जो की खूप फेमस झालाय आणि खूप गर्दी होते तिथं हल्ली, खूप आहेत ताम्हिणी घाटामध्ये फिरण्यासारखे ठिकाणं खूप आहेत. एक महिना झाला असेल सावळ्या घाटात येऊन. सावळ्या घाटानंतर आज एक महिन्यानंतर पुन्हा एकदा आलोय ताम्हिणीमध्ये आणि ही अशी दृश्य. हा टेम्पो का माझा व्ह्यू खराब करतोय अबे, ऑलरेडी एवढं धुकं आहे आणि वायझर बंद केलं ना की चष्म्यावरती सुद्धा असं अजून धुकं येतं आणि मला असं वाटतं की यार एवढं धुकं. <laughs> ए भाई आओ, काय धुकं आहे खतरनाक. आम्ही फ्लो फ्लो मध्ये पुढे निघून गेलो आणि जो राईट टर्न घ्यायचा होता तो राहून गेला आणि आता पुन्हा यू टर्न घेऊन आलोय. हे आनंद सर आहेत ना, हे हेड करतात आणि नेहमी रस्ता चुकवतात. चुकीचा हेड येतो. <laughs> आनंद सर कुठे गेले? काय तुम्ही एक पण मॅप लावत नाहीये. चला ना मग, थांबले कशाला? चला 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 लवकर. मला वाटतंय आजच्या राईड मध्ये मी चुकीच्या लोकांसोबत आलोय. खरंच मी पुढच्या वेळेस येणारच नाही राईडला. बघा कोण बोलतंय, ग्रुपवरती ऍक्टिव्ह कोण असते आणि ग्रुप मधून काढायची भाषा कोण करते, बघा बघा. अयो मग मग दहा दहा वेळा रस्ता चुकवताय. इथनं युटर्न घ्या, तिथनं युटर्न घ्या. एवढा फॉग आहे, एवढा क्रिटिकल रस्ता आहे आणि अशा रस्त्यामध्ये तुम्ही असं करताय, याला काय अर्थ आहे? त्या गाडीमुळे झालं. चला चला, सावळ्या घाट. काय तुम्ही आनंद सर छोट्या छोट्या चुका करताय. अच्छा, छोट्या छोट्या चुका आपल्याला दहा किलोमीटरच्या पडतायत ना. पाच किलोमीटर जायचं, पाच किलोमीटर रिटर्न यायचं. लेफ्ट साईडला गेलं की अंदरबन आणि कुंडलिका व्हॅली आहे. हो, एकच तिकीट आहे. पॉसिबल नाही रे, दोन्ही पण नाही करू शकत एका वेळी, दोन्ही पण not possible. तू महान आहे भाऊ. भाई असा क्लिअर व्ह्यू पाहिजे, एक नंबर. हा व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे. जे दोन तासाचा सॅक्रिफाईस केले ना मी शॉप बंद ठेवून, ते वरती ठेव, वरती. <laughs> व्ह्यू सुंदर झालाय ना, तसा हा रोड खराब झालाय यार. ए गाव आलंय कुठलं तरी. अरे वा, इकडनं तर लोणावळ्याला जायला पण रोड आहे.
मेन रोडपासनं लेफ्ट घेतलाय आणि हे भांबर्डे गाव आलंय आणि समोर तैलबैला दिसतोय आपल्याला. येस, तर पोचलोय फायनली घनगडजवळ आणि इथे आपल्या बाईक पार्क केल्यात आणि इथे समोर काकांचं घर आहे, तिथे जाऊया, हेल्मेट ठेवूया. चला, पोचायला तब्बल सव्वा नऊ वाजलेत आम्हाला, कारण राईड माझ्यामुळे लेट झाली आणि त्यात आम्ही दोन वेळा रस्ता चुकलो. तर ठीक आहे, इथे घर आहे, गाव आहे, तर इथे हेल्मेट वगैरे ठेवूया आणि मग पुढे जाऊया. हा बघा, ते बाबा आहे ना, एवढे जीवाच्या आकांताने सांगतात आम्हाला रोड, कारण गवत इतकं वाढले ना पावसामुळे.
आम्ही इकडून वाट हे बघ तुझ्यामुळे.
चला, अरे काय रे, पायवाट पण चुकतोय, गाडीवरती तर चुकतो ते चुकतो, पण पायवाट पण चुकतोय, याला काय अर्थ आहे?
ते पण मीच सांगितली ती पण. तनू आली म्हणून ती सांगितली मी वाट की तिथं खड्डा असू शकतो.
जेव्हा बॉयज बॉयज असतात तेव्हा यार राईडला काहीच प्रॉब्लेम होत नाही.
हा असा काहीसा रोड आहे, खाली सुद्धा पाणी आहे आणि वरती जंगल आहे. चला
हा बघा केवढा बुडतोय,
चला ना, गेले पाणी आता आतमध्ये. काय
पूर्ण गेलं पाणी.
रस्ता पूर्ण ऐंशी टक्के ना पाण्याचा आहे, पूर्ण पाण्यातूनच जावं लागतं. त्यात मी हा रायडिंग शूज घालून आलोय, हा सटकतोय. थांबा रे, आमच्यासाठी पण थांबा. चल पटकन, भिजणारच आहे आता, चल. काही अर्धा तास झाले या जंगलात फिरत बसलोय, रस्ता तर काही सापडत नाही. हे आनंद सर कुठे घेऊन चालले काय माहिती, मला तर वाटतंय चुकीच्या डायरेक्शनलाच घेऊन चाललेत नुसते. हो सापडेल का आजचे दिवस? बघूया आपल्या लोकेशनला पोचतोय की नाही, नाही तर रिटर्न घरी जावं लागेल.
कारण आम्हाला टाईमचं लिमिट आहे. दिवसभर मोकळं असतो तर गेलोच असतो, पण बघूया आता काय होते. धबधब्याचा आवाज येतोय म्हणजे आपल्याला पॉईंट भेटलाय वाटतं. फायनली भेटला बाबा. चला बघूया काय दृश्य आहे समोर.
तू फक्त पुढे जाऊ नका, डायरेक्ट कडेलोट.
कडेलोट आईला हा कसला पॉइंट आहे कडक, पण धुकं.
नाही नाही, आपला वेळ ह्याच्यात गेला ना.
एक मिनिट सर, मी जातो खड्ड्यात ना, मी नाही ठेवत दगडावर पाय.
तिथे एक व्ह्यू पॉईंट आहे, आपण तिकडे बघू. ए सापडले का रे?
ओके, पण धुकंच धुकं,
धुकं गेलं तुला कळले काय समोर. इधर इधर.
भरपूर धुकं आहे. धुकं जायची वाट बघूया. फायनली त्या पॉईंटपर्यंत येऊन पोहोचलो आणि येस, जे दृश्य बघायसाठी इथपर्यंत आलो होतो ते दृश्य समोर आहे आपल्या. जे Instagramवरती फेमस होतोय ना तो हाच तो Ekole Valley. आणि आपण त्या व्हॅलीत न जाता या पॉईंटवरती आलोय जिथून तो पूर्ण Ekole व्हॅलीचा जो धबधबा आहे आणि जो पॉईंट आहे ना तो पूर्ण पॉईंट आपल्याला बघायला भेटतो. आणि या साईडला दरी आहे, आता त्या साईडला जाऊया आणि तिथून ती दरीसुद्धा बघूया आणि हा धबधबा अजून छान दिसेल तिथून. चला. हो, कुठं नाही आहे? ओ हो, थोडा रिस्की पॅच आहे हा. जर इथे तुम्ही आलात तर काळजी घ्या, या दगडांवरती पाय सटकतोय. तर इथे गवत आहे, गवतातच उभं राहावा, पुढे जाण्याची काही गरज नाही आहे. चला निघूया इथनं. तर तो पॉईंट त्या साईडला होता आणि आपण तिकडनं असं आलो. इथून ही अशी पायवाट आहे आणि या पायवाटेने पुढे गेल्यावरती अशी कसरत करत आह, आणि या पायवाटेने पुढे आल्यानंतर आपल्या समोर येतो हा सुंदर व्ह्यू.
ट्रेक आहे फार फार तर पंधरा मिनिटाचा, म्हणजे जायला पंधरा मिनटं, यायला पंधरा मिनटं. पण गवत इतकं वाढलं ना की रस्ताच सापडत नाही, दम लागला यायला. चला फायनली आलोय आपल्या बाईकपर्यंत. हेल्मेट घेऊया आणि मस्तपैकी कुठेतरी जाऊन एक छानसा नाश्ता करूया, कारण खूप भूक लागली. मी निघतोय आता, मला टाईम झाला आहे अकरा पोचायला. आता आपल्याला किती वाजतात काय माहिती. तर नाश्ता वगैरे करायचा होता, पण टाईम भरपूर झाला आहे. ॲक्च्युली आम्हाला जेवणच करायचं होतं, पण आम्हाला जी थाळी घ्यायची होती ती त्या हॉटेलमध्ये अवेलेबल नव्हती, म्हणून आम्ही म्हटलं आता जाय डायरेक्ट घरी जाऊया, कारण की वेळ पण भरपूर झाला आहे. अजून थांबलो तर अजून वेळ जाईल. सो ठीक आहे, तर ही राईड आपण इथेच एंड करूया, म्हणजे हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.